नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आजचा विषय आहे मीठ सांडणे शुभ आहे की अशुभ. अनेकदा घरामध्ये आपल्या हातातून मीठ सांडते. वास्तुशास्त्रानुसार मीठ सांडण्याचे कोणते संकेत आहे ते आपण आज बघूया. फार पूर्वीपासून अनेक शास्त्र पुराणांमध्ये विविध प्रकारचे संकेत सांगितले जातात. अनेक राजे रजवाड्यांचा काळ असो किंवा आजचा काळ असो, शकून अपशकून शास्त्र असेल, याच्यावर विश्वास असणाऱ्यांची संख्या मोठी आहे. कोणतीही गोष्ट शुभ आहे की अशुभ आहे हे आपल्या मानसिकतेवरही बऱ्याचदा अवलंबून असते. आपण म्हणतो जेवणामध्ये मिठाशिवाय चव नाही. मीठ हा आपल्या जीवनात फार महत्त्वाचा घटक आहे. वास्तुशास्त्राचा जेव्हा विचार करतो तेव्हा घरात वापरल्या जाणाऱ्या गोष्टींना फार महत्त्व असते. घरात कधी चुकून तेल सांडते, कधी मीठ सांडते, तेव्हा घरातील लोकांना ते आवडत नाही. घरात पाणी सांडले तरी आपण त्यामध्ये कोणते संकेत आहे हे शोधत असतो. बऱ्याच वेळा अचानक किंवा नैसर्गिकरित्यासुद्धा काही गोष्टी घडत असतात. काही लोक खूपच संवेदनशील असतात, त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीचे नुकसान झालेले आवडत नाही. अशा वेळी तुमच्या हातातून मीठ सांडल्यास त्यांना काहीतरी अशुभ घडेल असे विचार त्यांच्या मनात येतात. कधी आपल्याही मनात मीठ सांडलं तर काहीतरी वाईट घडेल असे विचार येतात. मीठ जीवनामध्ये चव आणतो आणि मिठामुळे समजा असं चव आणणारं आपल्या जीवनामध्ये मीठ जमिनीवर सांडलं तर ते अशुभ मानतात. शकून अपशकून शास्त्राचा जर विचार केला तर मीठ सांडणे हा अशुभ आहे. त्यामुळे घरातील लक्ष्मी कमी होईल किंवा काही जण तर गरिबी येते असं मानतात. तसे पाहिल्यास माणूस कोणीही मुद्दामून मीठ सांडवत नसतो, परंतु अचानक मीठ सांडले तर आपल्या मनात काहीतरी वाईट घडेल असे विचार येतात आणि खरं तर या विचारांमुळे अनेक गोष्टी घडत असतात. तर मंडळी, तुमच्या हातातून मीठ सांडले तरी मनात वाईट विचार आणू नका. आपले विचारच या गोष्टींना कारणीभूत असतात. काही आपल्या मनात जर वाईट विचार आले तर मी तुम्हाला सांगतो काहीही वाईट घडणार नाही. मित्रांनो, हा मीठ सांडण्याचा, घरात जर मीठ सांडलं असं अनेकांनी विचारलं होतं, म्हणून हा मीठ जर सांडल्यास काय होतं किंवा शुभ किंवा अशुभ असतं, हा व्हिडिओ आज मी बनवला आहे. आणि हा जर मिठाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.